मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेमध्ये दररोज नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळतात. सध्या priya ही tanvi असल्याचं नाटक करत असल्याचा संशय अर्जुनला आल्याने तो तिच्या मागे हात धुवून लागला आहे. प्रियाचा खोटेपणा उघडकीस आणण्यासाठी तो विविध युक्ती लढवत आहे. आता मात्र एक वेगळा ट्विस्ट मालिकेत येणार आहे. अलीकडेच प्रसारित झालेल्या एका एपिसोडमध्ये दाखवण्यात आलं की arjun प्रियासाठी पैंजण भेट म्हणून देण्याचा विचार करतो, जेणेकरून ते पैंजण तिच्या पायात घालताना त्याला तिच्या पायावर खरोखर जन्मखूण आहे की नाही हे तपासता येईल. arjun अशा प्रकारे प्रेमाचे नाटक करत असल्याने प्रियाला असे वाटते की तो तिच्या प्रेमात वेडा झाला आहे. आता arjun आणि priya यांनी घरात एक डेट प्लॅन केली आहे. यावेळी priya अर्जुनला विचारते, तुझं माझ्यावर प्रेम आहे ना arjun? मला तुझ्या घरात आयुष्यभर राहायचं आहे. सांग ना arjun, तुझं माझ्यावर किती प्रेम आहे? यावेळी priya अर्जुनशी लगट करण्याचा प्रयत्न करते, त्याच्या चेहऱ्याला हात लावते, मिठी मारण्याचा प्रयत्न करते, पण arjun मात्र तिला टाळत असतो. त्यांचे हे संभाषण दाराआडून सायलीच्या कानावर पडतं. प्रियाच्या या प्रश्नाला कंटाळून अर्जुनचा राग अनावर होतो आणि तो तिला झटकून देतो. arjun तिला ठणकावून सांगतो की माझं फक्त सायलीवर प्रेम आहे. हे त्याचं वाक्य ऐकून सायलीची कळी खुलते. आता प्रियासमोर अर्जुनने प्रेम मान्य केलं तर सायलीसमोर arjun प्रेमाची कबुली देईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. दोन ऑक्टोबर रोजी हा episode प्रदर्शित होणार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा. धन्यवाद.